हॅलो मित्रांनो, आज एक खांदा मळी. आम्ही आता बैलाची पूजा करत आहोत आणि बैलाच्या पायावर पाणी टाकतो. एवढा घाबरतो, त्याला वाटतं बैल मारतो का काय, पण बैल मार कसा आहे भावांना तो बघा तुम्ही. आता आता त्याला कुंकू लावितो, तुम्ही बघू शकतात. आणि तो एवढा भेतोय ना, त्याला वाटतं बैल मारतो का काय मला. बघू शकता मित्रांनो पुढं पुढं तुम्ही. आता त्याला खांदा मळायचं सांगितलंय, त्याने डायरेक्ट वरतीच खांदा मळायला लागला. त्याला म्हटलं खाली मळ टाक. तर मग नंतर बघा पुढं पुढं. आणि टाटामध्ये बघू शकता तुम्ही काय काय घेतलेलं आहे आम्ही, कुंकू ते काय काय आहे आपल्याला एवढं काय माहीत नाही. आणि त्याला काय बोलायचं कळाना, काय खांदा मळायच्या टायमाला काय काय बोलायचं असतं काय नाही त्याला कळाना, बघू शकता. आणि त्याच्यानंतर त्याच्या पप्पाला बोलवलं त्याने, त्याला का काहीच कळाना काय बोलावं काय नाही, एवढं हसायला यायला लागले आम्हाला पण. त्याने त्याच्या पप्पाला बोलवलं, पप्पाला म्हणलं पप्पा इकडे या बरं, बघा तुम्ही. नंतर त्याचे पप्पा आल्याच नंतर इथं बोलले आणि त्याच्यानंतर पुरणपोळी सारली. आणि बाय बाय, इथं ब्लॉग संपवतो. लाईक फॉलो करा.